Vasai विरारमधील अवैध बांधकाम माफिया आणि पालिका अधिकाऱ्यांचे साटेलोटे पुन्हा एकदा उघड झाले. पेल्हार प्रभागातील चौधरी कंपाऊंडमध्ये अनधिकृत इंडस्ट्रीयल गाळ्यावर तोडक कारवाईसाठी गेलेल्या महापालिकेच्या पथकाला बांधकाम माफियाने रिकाम्या हाती परत पाठवलं. विशेष म्हणजे या माफियाने पथकातील कर्मचाऱ्यांना टाळकी फोडण्याची आणि जेसीबी जाळण्याची धमकी दिली. तब्बल 3 तास ताटकळत ठेवून अखेर कोणतीही कारवाई न करता पथकाला परतावे लागले. ही घटना विरारमधील नारंगी भागात 26 ऑगस्ट रोजी झालेल्या इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर अधिक गंभीर मानली जाते. त्या दुर्घटनेत निष्पाप 17 जणांचा बळी गेला होता. त्यानंतर घटनास्थळी आलेल्या पालकमंत्री गणेश नाईक यांनी गणपती उत्सवानंतर अवैध बांधकामांवर कठोर कारवाई करण्याची आणि एकही अनधिकृत बांधकाम होऊ न देण्याची हमी दिली होती. मात्र या ताज्या प्रकारामुळे पालकमंत्र्यांची घोषणा धुळीस मिळाल्याचं दिसून येत आहे. महापालिका अधिकारीच अवैध बांधकाम माफियांना संरक्षण देत असल्याची शंका निर्माण करण्यात येते. आता प्रश्न असा आहे की या बांधकाम माफियावर कुणाचा वरदहस्त आहे? कुणाच्या आदेशाने महापालिका पथकाने तोडक कारवाई थांबवली? आणि स्वच्छ प्रतिमा असलेले आयुक्त मनोज सूर्यवंशी या गंभीर प्रकरणावर खरंच कारवाई करतील का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. The police news bureau, Vasai Virar.